मस्त वाटतं एकदम ना इकडे.
हां हां.
हा मोह काय आवरत नाही, इथे येऊन सतत फोटो व्हिडिओज काढावे वाटतात. कॅसल बघून झालं आणि आता आम्ही इकडे वरती आलेलो आहोत डोंगरावरती, थोडंसं हायकिंग करणार आहे.
ॲक्च्युली रोड आहे पण अं, खूप ग्रास आले त्याच्यावर आणि स्टीप आहे खूप रोड.
हां हां आईस्क्रीम घेतलेली आहे. येस, या चला बोट राईड करूयात आपण सगळे जाऊन. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? दिवस आणि नवीन दिवसातला हा सुंदर असा व्हिडिओ सुरू केलेला आहे. मी आत्ता खाली आलेली ब्रेकफास्ट घ्यायला. काल जी बेकरी दाखवलेली तिथे मी आता गरमागरम ब्रेकफास्ट घेतलेला आहे आणि मस्त ऊन पडलं आहे. येथे जाताना सगळीकडे असे वायनरी दिसतात, म्हणजे की त्यात वाईन तयार करायला ठेवलेली अंडरग्राऊंड. आणि हे बघा समोर सुंदर असा व्ह्यू. तर आत्ता खूप सारं धुकं पडलेलं आणि त्यानंतर न सूर्याची किरणं पडायला लागली तसं धुकं कमी झालं, मस्त प्रकाश पडलेला आहे. आम्ही तयार होतोय आता, कॉफी आणि ब्रेकफास्ट करतो. आणि काय हे बघायचं, अशा प्रकारे आत बनवलेले आहेत, वाईन्स तयार करायला ठेवलेत. मुली बघतायत वरून मला, मी तुम्हाला दाखवते. आणि ही आहे आमची अपार्टमेंट. तिथून वेव करतायत hand. Yes, <laughs> hello, good morning, good morning girls.
Good morning. आम्ही तिकडे शोधत होतो.
Hello everyone, तर आम्ही मस्त आता रेडी झालेलो आहोत आणि आमच्या ह्या ब्लॉगची सुरुवात मस्त अशा व्ह्यू सोबत करत आहोत. आम्ही सगळे रेडी होऊन आता निघालेलो आहोत कोचमला. कोचममध्ये जाऊन आज मस्त फिरणार आहोत आणि हा मोह काय आवरत नाही, इथे येऊन सतत फोटो व्हिडिओज काढावे वाटतात. तर हा पुन्हा एकदा सुंदर नजारा तुमच्यासाठी. येऊन पोहोचलेलो आहोत कोकममध्ये आणि जो उंच आपल्याला कॅसेल दिसत आहे तो कॅसेल पाहण्यासाठी आज आम्ही जाणार आहोत. आतून तो कॅसेल कसा आहे, वरून किती सुंदर दिसत असेल हे सगळं काही पाहायचं आहे. शेजारी जी नदी वाहत आहे तिचं नाव आहे मोसेल. त्यामुळेच नदीच्या किनारी जी वसलेली गावं आहेत सगळी त्यांना मोसेल व्हॅली म्हटलं जातं. आणि जेवढे आपण डोंगरावरती बघू तिथपर्यंत आपल्याला वरती द्राक्षांच्या बागा दिसतात. ह्या सगळ्या द्राक्षांच्या बागा आहेत, त्यामुळे सगळीकडे आपल्याला ग्रीन ग्रीन दिसते. जितके उंच जाऊ आपण तितकं सुंदर आपल्याला अजून सगळा हा छान निसर्ग पाहायला मिळणार आहे. तर आता आपल्याला असं राऊंड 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 चालत जायचंय वरपर्यंत.
It's so long. या आवाजामुळे तुम्ही घाबरले.
हे ओपन ठेवलं होतं आणि इथे पूर्ण हे होतं.
मस्त वाटतं एकदम ना इकडं.
हां हां
व्ह्यू बघ ना.
हो ना, किती सुंदर.
वर चला, वर अजून एकदम भारी view.
Mamma, I'm also hungry a little.
वरती आहे काहीतरी, बघू खायला मिळते.
नाही लागलं, भूक लागली. नाही लागली. खूप टायर्ड नाही झाली. मला अजून एनर्जी आली आहे.
आम्ही कॅसलच्या प्रवेशद्वारापर्यंत येऊन आता थांबलेलो आहोत. वरती आल्यानंतर ना आपल्याला जर कॅसल आतून पाहायचं असेल तर त्याच्यासाठी एंट्री फी आहे. मोठ्यांसाठी दहा युरो तिकीट आणि चार वर्षांपुढील मुलांसाठी हाफ तिकीट आहे. तरी अगदी आपल्याला लगेचच आत जायची गरज नाही कॅसल पाहण्यासाठी. तर बाहेर आल्यानंतर ना इथे छान असे वेगवेगळे पॉईंट्स बनवलेले आहेत. तिथून आपण हे सुंदर असं मोझेल व्हॅलीचा आनंद घेऊ शकतो. सगळी मोझेल व्हॅली बघू शकतो. ते ही वाहणारी नदी, तिचं नाव मोझेल आहे आणि इथे सगळ्यात जास्त मोठं उत्पादन घेतलं जातं ते म्हणजे की वाईनचं. त्यामुळे इथे आपल्याला सगळीकडे ग्रेप्सच्या बागा पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर उंचावून आपण जेवढं जितके वर मान करून बघू तितकं उंच उंच डोंगरावरती आपल्याला ग्रेप्सच्या बागा पाहायला मिळतात.
ये पटकन.
कॅसलच्या वरती आणि आम्ही गाईड बुक केलेली आहे. आता गाईड येणार आणि मग आमच्याबरोबर सगळे आम्ही जाणार आहोत. हो, फ्लॉवर्स किती सुंदर आलेत नाही.
हम्म.
येथे आपल्याला इंग्लिश आणि डच या दोन्ही भाषांमध्ये गाईड मिळतात. तर ट्वेंटी मिनिट्स वाट पाहिल्यानंतर ना आमची इंग्लिश गाईड टूर सुरू झालेली आहे. आतून कॅसल खूप सुंदर आहे, खूप छानरित्या असा ठेवला गेलेला आहे, परंतु आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. फोटो काढू शकता.
Ice cream.
Ice cream घेतलेली आहे. येस, कॅसलच्या बाहेर आलोत आम्ही आणि आता यांच्यासाठी आईस्क्रीम घेतली आहे दोघींना. कॅसल बघून झालं आणि आता आम्ही इकडे वरती आलेलो आहोत डोंगरावरती. थोडंसं हायकिंग करणार आहे. मुलींना दम लागला आणि त्यांना जास्त पळायचं नाही आहे. पण खूप सुंदर आहे. वरतून अजून आपण फिरूया, बघूया, जेवढं शक्य होईल तेवढं चालूया, वरती जाऊया.
माझा घे, माझं काय नाही.
नको बाळा, तुझी तुला असू दे तुझ्या हातात. मी घेईल नंतर ना मला मिळाल्यावरती मोठी चांगली अशी.
हे आठवते का गिल्ली दंडा खेळायचो आपण?
हां,
हे असं ठेवायचो आम्ही दीदी,
पण ती छोटी असायची.
आता असं मारायचं है ना.
<laughs>
कीप it like दिस. ही छोटी पाहिजे,
हम्म.
ही फार छोटी.
शिमई सरक. <laughs>
मला पण करायचंय.
थांब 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 तर इथे इथे थांब इथे.
थांब शिमडू, इथे माझ्याकडे ये, माझ्याकडे.
नाही,
अरे
नाही ते तुटतंय, कुजले पावसाने.
मला काय.
हा, ओ हो, उडाली पण मारता नाही आली.
ओ हो, खूपच लांब गेली. चल
हा माझा स्टिक घे.
चला.
चलो bye. Dad, I just got you for your help and you throw it away.
<laughs>
अगं तुटली ना ती. ऍक्च्युली रोड आहे पण खूप ग्रास आले त्याच्यावर आणि स्टीप आहे खूप रोड, तर पाय घसरला तर पडू शकतो.
हा हा,
म्हणजे
पडू शकतो. आणि मुली पळतात आपल्या इकडेच जाऊया आपण ह्या रोडनी आलो त्याच रोडनी.
this is better. पण तो वॉकिंग ट्रेल आहे मला वाटतं, किंवा डर्ट बाईकसाठी आहे. हा आपलं कारचा रोड आहे, तो कार येऊ शकते ऍक्च्युली.
हम्म हम्म.
रोड स्ट्रॉंग आहे कार येण्यासारखं.
कसं वाटलं चालून तुम्हा दोघींना? छान.
का ग, कशामुळे असं झालं?
शरूला नाही आवडलं.
Legs.
Legs.
आणि मला थोडं असं वाटलं because because
पॅन्टला काय झालं? जीन्सला काय झालं तुझ्या?
it's still a little dirty.
It's okay.
हे बघ काय मला काहीतरी सांगायचं ब्लॉग. मग आज असं वाटलं because मी खूप वॉक केला आणि असं वाटलं because माझे पाय दुखत होतात.
अरे ते बघ, चर्चची बेल वाजते.
पाच वाजले, पाच वाजले का?
नाही, दोन वाजले.
आधी मला ब्रेक घेऊ दे.
मौसेल व्हॅली.
घेतला की ब्रेक आता?
बाय.
नाही, पण माझे पाय अजून तेच दुखतात, तर मला ह्याच्यावरच बसायचं. छान वाटते डॅडी बसायला.
नसतं ग्रँड पा
ग्रँड पा
<laughs> सगळ्यांनी हातात स्टिक घेतलेले आहेत. <laughs>
पा म्हणजे वडिलांना पा.
आम्हाला आम- आम्ही हायकिंग करणार आहे.
ओ नाईस. तर ही आता सोळा किलोमीटरची ट्रेल आहे आणि बघूया आपण किती चालू शकतो किती नाही. मुली दमल्या की बास करणार आहे. आत्ताचं सीझन खूप छान आहे ना, त्या मानाने जास्त गरम नाही आहे, थंड नाही आहे जास्त, तर मस्त तुम्ही माउंटन्सवरती चढू शकता. आणि आत्ता जाऊन झाडांना छान पालवी पण फुटली आहे, तर ग्रीन होत आलेला आहे. आणि द्राक्षांच्या बागा आत्ता आत्ता जाऊन त्यांना पानं फुटलेत, त्यामुळे ते जुलै ऑगस्टमध्ये जास्त म्हणजे की पानांनी बहरलेले असतात, प्लस त्यांना फळ पण लागलेलं असतं द्राक्षे.
I found a stick for hiking because we are going to hiking.
या baby, झाडांवरती इन्फॉर्मेशन पण दिली आहे.
हा, तर तुम्हाला टेन्शन आलं ना, एकशे बाराला कॉल करायचा आणि ती पोझिशन द्यायची.
Daddy,
हां, शिमूचा हात पकडा.
हे बघ, ते पोझिशन हे बघ, पोझिशन सांगितली थर्टी टू you. हां, आणि किती हाईट आहे आपल्याला सी लेवलपासून आणि सोळा किलोमीटरची आहे ना, इथे हे
हम्म. हां
पकडू शकता?
तिथून पकडलं ना, हे चौदा पॉईंट चार आहे.
हां, ओके.
असे प्रत्येक शंभर मीटरला, शंभर दोनशे मीटरला लावलं.
आपा पकडू शकता माझा स्टिक? दादी, पकडू शकतो माझा स्टिक?
हम्म, हम्म, हम्म. आणि नंबर पण दिलेला आहे ना, emergency number one one two.
हम्म. मग ते जर्मनीमध्ये खूप हायकिंगचे ट्रेल्स आहेत, खूप म्हणजे खूप आहे.
हो हो
आणि लोकांना आवडतं पण. जर्मनीमध्ये स्टोअर्स पण आहे जे हायकिंगचे गिअर्स आहेत पण.
माझा फोटो काढू शकता?
हां, या
जर्मनला हायकिंग फार आवडतं.
चला, या साईडनी ये शिमू, या साईडनी चल. हां, तुझी स्टिक घे.
हा, हे घे तुझी स्टिक घे.
Let's go.
मला तुझी तुझी बॅग, तुझी पर्स घ्यायची.
नको बाळा, माझी पर्स कशाला, तू मोकळं मोकळं चाला. तर आता आम्ही थोडा वेळ चाललोत आणि आता निघालेलो आहोत परत खाली.
Daddy.
तर मुलीसोबत एवढी मोठी ट्रेल तर नाही करता येणार, परंतु ठीक आहे की जेवढं त्या आनंदाने चालल्या तेवढं आम्ही चाललोत.
Oh my God.
परत आता खालच्या दिशेने चाललोत, उतरणार आहोत आणि आता जाऊन पोटपूजा करायची, भूक लागली आहे. मगाशी आम्ही या कॉफी घेतली होती आणि त्यानंतर थोडं आईस्क्रीम वगैरे काय काय खाल्लं आणि वारं सुटले आता. खाली उतरताना त्यांना चांगली मजा येते चढण्यापेक्षा मुलींना.
कुणाला इझी असतं ना उतरणं.
हां
आई, तुला माहित आहे,
आणि
हां,
रेवाची क्लास आहे ना, ते टीचरचा बर्थडे सिक्स्थ ऑफ मे ला आहे.
ओ सेम.
ती सिक्स्टी होणार आहे.
चला. हम्म. तुम्हाला कशी मजा आली का आता वरती चढ आपण चढत गेलेलो तर?
आता खाली जाताना फाईन वाट, पण वर जाताना एवढं हेवी वाटत.
श्रीमू आपली कशी उड्या मारत चालली आहे. हाय श्रीमाई.
हां,
हे साईडला मी रन करू शकतो आता.
पण रन करू नका, पडताल ना दगडावर वगैरे असं म्हणते. बाकी कर, if you want to do, I don't mind,
I want to do it.
but रोडवर, गाड्यांच्या रोडवर जाऊ नका.
Shrimu be careful.
मम्मी डॅडी दिसतील या डिस्टन्स मध्ये राहायचं आहे की नाही?
हम्म हम्म
What?
चला.
<laughs>
I was that was that was too scary.
<laughs>
I thought this is great.
भूक लागली कोणा कोणाला?
समरमध्ये पूर्ण स्ट्रीट आहेत ना मधले छोटे छोटे, त्या स्ट्रीटमध्ये पण त्यांनी टेबल टाकलेले असतात.
हा हा हा
आता पावसामुळे आणि ह्याच्यामुळे बंद करून ठेवतात. आता मला वाटतं टुरिस्ट सीझन नाही आहे ना, त्यामुळं मला वाटत नाही की बाहेर असतील टेबल, पण बघूया.
हो. Shrimai, Shrimai wait for us. पुन्हा आम्ही कॅसलच्या इथे फिरून आलेलो आहोत. तर या कॅसलचं तिकीट आहे दहा युरो आणि लहान मुलांचं पाच, चार वर्षाखालील मुलांना फ्री आहे.
हे हे आहेत ना ग्रेप वाईन्स आहेत, हळूहळू ते पाणी यायला लागते, पानं पूर्ण भरणार आणि मग त्याच्यानंतर द्राक्ष येणार.
हम्म हो.
मी लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा हे पूर्ण ग्रीन होतं आणि छोटे छोटे द्राक्षे आले होते ऑलरेडी.
हं.
ते पण मोठे नव्हते ऑगस्टमध्ये, दोन ऑगस्टला आलो होतो आम्ही मागच्या वेळेस. चल चल.
कसं आहे ॲपल ज्यूस?
छान. त्यांचा बेबी पण मला बघ.
काय चाललंय? काय पिते तू?
खूप Apple juice
Apple juice. <laughs> आम्ही आता थांबलोय रेस्टॉरंटमध्ये, पिझ्झेरिया म्हणून जे शॉप आहे, म्हणजे रेस्टॉरंट आहे तिथे, आणि यांच्यासाठी पिझ्झा ऑर्डर केला आणि आम्ही दोघं खाणार आहोत पास्ता. भूक लागली कडाक्याची, तोपर्यंत कॉफी घेतली आहे मी.
आणि मी कोको कोला पिते. मी ज्यूस ऍपल ज्यूस पिते. I'm just kidding. I'm
दोघींसाठी ॲपल ज्यूस घेतलाय आणि त्यांनी ते कोको कोलाच्या ग्लासमध्ये दिले, तर तिथून जाणारे पाहतात की हे कोको कोला पित आहेत, तर ते शर्वरीला फार ऑड वाटते की म्हणजे सगळे पाहतात आम्हाला असं.
that's why I'm giving it to
<laughs>
थांब, तुला देतो.
खाणार आहे मी, त्यानंतर पिणार.
हे काहीतरी टेस्टी वाटतंय एकदम.
हम्म.
सॉस आहे.
हम्म.
मग खायचं.
मुलींचा आलेला आहे मार्गरीटा पिझ्झा. चला सुरू करा.
घे, मी तुला देतो.
चला बोट राईड करूयात आपण सगळे जाऊन. बोटमध्ये चढलोय आता आम्ही.
हे बघ, इथं बसायचं का?
हाय.
हा बसू शकतो.
मम्मा उलटे चालली आहे. मम्मा सारखं बसते तुमचं.
बसते का सारखं म्हणून.
हा, आपण उलटे चाललोय.
नाही बरोबर चाललात ना समोरून.
पण तिकडे I like to sit on the boat.
उई.
Bye bye playground. See you later in the later.
We can go there afterwards.
Yay!
बघ आता एक अजून एक गोष्ट काय.
हा
पप्पा तुम
ये बस आम्ही व्हिडिओ.
पप्पा तुम्ही काय हाय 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 हाय.
आता आम्ही बोट राईड मध्ये बसलोय आणि मस्त क्रूज.
हे बघ, हे बघ, हे क्रूज म्हणून होतं ना, हे बघ इथं डायनिंग आहे.
हो
तिथे बघ ते बेडरूम्स आहेत बघ. दीदी, आपण हे सकाळी बघितलं होतं,
हा
हा, आपण बसलो I think.
वायकिंग हिल. आपण कुठं बसतोय?
आपला
तर ती आहे आमच्या अपार्टमेंट, आम्ही तिथे राहतोय आता सध्या.
हा.
<laughs>
ट्रेन आले.
ट्रेन.
ट्रेन गेली मागून. या
कोणतरी अंकल आंटी बसलेले.
हम्म.
Oh, we have to beat that bus.
कसं वाटतंय दीदी?
Sam,
किती छान वाटतंय.
but my face is blowing away.
आजच्या दिवसातला शेवटचा टास्क म्हणजे बोट राईड करणं. संध्याकाळ होता होता आम्ही बोट राईड करण्याचा निर्णय घेतला आणि तो खूप योग्य ठरला असं मला वाटतं, कारण दिवसभर आम्ही इतकं चाललोत फिरलोत, त्यामुळे खूप दमलेलोत. नंतर आम्ही बोटीत बसलोत आणि ते पण बोटीच्या समोरच्या स- भागात बसलो, त्यामुळे आम्हाला समोरून खूप सुंदर असे नजारे बघायला मिळाले. बसल्या जागी आम्ही निसर्गाचा हे सुंदर देखावे बघितले, तेच तुमच्याबरोबर शेअर केले. I hope हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटतो नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा. Bye bye.